Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Mumbai येथे राहत असणारे भालेराव कुटुंब आपल्या रिक्षामधून चंदनापुरी येथे मुलांच्या जातीचे दाखले काढण्यासाठी मूळ गावी नगर जिल्ह्यातील संगमनेर हद्दीतील चंदनापुरीला येत होते. माळशेज घाटात आल्यानंतर रिक्षावर दरड कोसळली. यात मुलगा आणि सासू आई वडिलांच्या डोळ्यादेखत मरण पावले, तर आई वडील आणि थोरला मुलगा यातून बचावला. यात पुतण्या स्वयं भालेराव वयवर्ष 6, चुलता राहुल भालेराव वयवर्ष 37 हे दोघं जण जागीच ठार झालेत. तर आई विमल भालेराव वयवर्ष 58 आणि वडील बबन भालेराव वयवर्ष 62 आणि भाऊ सचिन भालेराव वयवर्ष 40 हे थोडक्यात बचावलेत. ही घटना मंगळवारी सायंकाळी घडली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, ओतूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.